आस्था टाइम्स समाजसेवेची आस्था असणार एकमेव व्यासपीठ ही लोकसभेची निवडणूक देशाच्या भवितव्याच्या दृष्टीने खूप महत्त्वाची आहे यापूर्वीच्या सर्व पंतप्रधानांनी देशाची संसदीय लोकशाही मजबूत करण्याचा प्रयत्न केला आहे मात्र पहिल्यांदाच नरेंद्र मोदींच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेले संविधान व तुमचा अधिकार धोक्यात आला आहे मध्यंतरी मोदी महाराष्ट्रात आले आणि आम्हाला म्हणाले भटकता आत्मा परंतु लक्षात ठेवा हा भटकता आत्मा तुम्हाला सत्तेवरून खाली खेचल्याशिवाय स्वस्त बसणार नसल्याचे प्रतिपादन खासदार शरद पवार यांनी केले मुंबई येथील वांद्रे कुर्ला कॉम्प्लेक्स मध्ये जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते या सभेत पवार बोलत होते या सभेसाठी अखिल भारतीय काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष तथा संसदेतील विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल शिवसेनेचे शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार इत्यादी मान्यवर या प्रसंगी उपस्थित होते यावेळी बोलताना पुढे पवार म्हणाले की बाबासाहेबांनी दिलेला तुम्हाला लोकशाहीचा अधिकार व संविधान वाचवायचे असेल तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये इंडिया आघाडीच्या सर्व उमेदवारांना निवडून द्यावे लागेल असे सांगून पुढे शरद पवार यांनी सर्वांना भावनिक साथ घातली पवार काय म्हणाले ते जाणून घेऊयात त्यांच्याच शब्दात त्याबद्दल दो फायदा दोन व्यक्त करतो लोकसभेची देशाची निवडणूक तुमच्या माझ्या या देशातल्या सगळ्या सर्वसामान्य लोकांच्या घरी चढायची ही निवडणूक आहे अनेक निवडणुका अभ्यास फायद्या पण या देशाचं नेतृत्व त्यांच्याकडे होतं त्या सगळ्या नेत्यांनी संसदीय लोकशाही पद्धती मजबूत कशा करता येतील या संदर्भाचे अखंड प्रयत्न केले ही पहिली निवडणूक अशी आहे स्वातंत्र्याच्या नंतर या निवडणुकीमध्ये देशाच्या समोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान आणि किंवा लोकांचा मूलभूत अधिकार तो कसा वाचवायचा यासंबंधीचा फक्त आपल्या सगळ्यांच्या समोर झाला आणि त्याचं महत्वाचं कारण ज्यांच्या हातामध्ये सत्ता आहे ते सत्ता धावी ज्याचे उल्लेख मोदींच्या कामकाजाच्या पद्धतीचा आधीचे वक्तव्य अरविंद केजरीवाल यांनी केला आज या सत्याचा वापर प्रधानमंत्र्यांच्या मनाचे विरुद्ध एखादी भूमिका कुणी मांडत असेल तर त्यांना उद्वस्त कसा करता येईल કામગીરી આજે પ્રધાનમંત્ર જે વિચાર અરવિંદ કેજરીવાલ ઈક દિલ્હી મત ઉત્તમ પ્રશાસન હે કેજરીવાલને શાળા शैक्षणिक क्षेत्र अतिशय उत्तम रीतीने चालवलं गेलं लोकांना आरोग्याच्या उत्तम सुविधा ह्या ठिकाणी त्यांनी दिल्या आणि दिल्लीचा चेहरा बदलण्याच्यासाठी प्रयत्नाशी भरा कसा करणं हा आपला धर्म आहे हे समजून आलं अरविंद केजरीवाल त्या ठिकाणी काम करतात पण हे त्यांचं काम मंजूरण्याचे नरेंद्र मोदी त्यांच्यानं तुरुंगामध्ये टाकले का तर कुठे धोरण ठरवलं मुख्यमंत्र्यांना राज्यकर्त्यांना वेगवेगळ्या भाषावर धोरणं ठरावी लागतात आणि ते ठरणं त्यासाठी त्यांना तुरुंगात टाकले त्यांच्या मंत्र्यांना तुरुंगामध्ये टाकलं अनेक देशातल्या विरोधी पक्षाच्या नेत्यांना तुरुंगामध्ये टाकलं त्याचा अर्थ स्वच्छ आहे की मी म्हणेच्या पद्धतीनं संसार मी म्हणालच्या पद्धतीनं लोकशाही हा एक कैमी कार्यक्रम आज देशाच्या प्रधानमंत्र्यांनी घेतलेला आहे आणि हे असंच चालू राहिलं तर माझी खात्री आहे की तुमचे माझे सगळ्यांचे अधिकार उद्धवस्त झाल्याशिवाय हे ग्रस्त स्वस्त बसणार नाही त्यांनी टीका तिरफानी केली शिवसेनेच्या संदर्भात नकली सेना म्हणजे अरे ज्या बाळासाहेब हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी तुमच्या संकटाच्या काळामध्ये तुम्हाला वाचवायचं काम केलं हे महाराष्ट्राला माहिती आहे पण तुम्ही विसरलात भर तुम्ही काही म्हणलं किती टीकाची भर केली तर महाराष्ट्राच्या काना कफऱ्याचा तरुण आणि महाराष्ट्राच्या काना कौफ्याचा मराठी माणूस बाळासाहेब ठाकरेंनी दिलेला विचार की ज्या उद्धाशी भर घेऊन जातात त्याच्या मागे शक्य राहणार नाहीत आणि तुम्ही किती संबंधीची ती काची भर केली तर त्याच्याकडं या राज्याचा सामान्य माणूस सुद्धा बघणार नाही आम्हाला लोकांच्या तुम्ही बोललात सांगितलं की, थी की, की महाराष्ट्रामध्ये कुणीतरी एक वचाकचा आत्मा आहे आत्मा कधी असतो माणूस गेल्याच्या नंतर असतो यांना चिंता भरली आम्हाला लोकांची भचाकचा आत्मा मी एवढंच सांगू इच्छितो की हा अथवा तुम्हाला सत्याहून बाजूला केल्याशिवाय स्वस्त बसणार नाही त्यासाठी जे जे काही करावं लागेल ती करण्याची ताकद तुम्हा सगळ्यांच्या मदतीनं आम्हा लोकांच्याकडे आहे त्याची पूर्ण उपचार ही करायची भूमिका घेतली जाईल एवढंच या ठिकाणी सांगू इच्छितो लोकशाही संकटात आहे संविधान संकटात आहे महाराष्ट्राचं हित संकटात आहे या सगळ्यातून सुटका करायची असेल तर आपल्याला एकत्र राहावं लागेल कुणी काही म्हणलं तर आज महाराष्ट्रामध्ये हे जे महत्वाचे म्हणजे एकत्र आले त्या ऐक्याच्या जोरावर आणि तुमच्या भाथिंब्याच्या जोरावर उद्या ज्या वेळेला निवडणुका येतील त्या आलेल्या असत

हीच विनंती करतो आणि माझे दोन शब्द होत आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आज